जालना जिल्ह्यातील पोखरी येथे शिक्षकच निघाला वृक्ष संपविणारा राक्षस. विनापरवानगी चक्क शेतकऱ्यांचे जेसीबीने तोडले लिंबाची झाडे, वृक्षप्रेमीतून नाराजीचा सूर. केंद्र सरकार व राज्य सरकार देशातील सर्व नागरिकांना आवाहन करत आहेत की प्रत्येकाने एकतरी झाड लावावे, म्हणजे मानवी जीवनात त्याचा मोठा फायदा होईल. नागरिक मोठ्या प्रमाणात झाडे लावत आहेत, मात्र जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पोखरी शिवारात एक वेगळीच घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण वृक्षप्रेमीमधून संताप व्यक्त होत नाराजीचे सूर निघत आहे. कारण पेशाने शिक्षक असलेला संदीप रामराव तांगडे या शिक्षकाने दहा ते पंधरा वर्षापूर्वीचे लिंबाचे झाड तोडले आहे. यात विशेष बाब म्हणजे लिंबाचे झाड जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आले. चक्क या शिक्षकाने झाड तोडले आहे, त्यामुळे सर्व नागरिक आक्रमक झाले. त्यांनी पारध पोलीस ठाणे गाठून जेसीबी मालक व चालक यांच्यावर आणि शिक्षक संदीप तांगडे यांच्यावर तक्रार दिली आहे. वन विभाग जालना येथे सुद्धा तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात लिंबाचे झाड तोडल्या संदर्भात वन विभागाचे अधिकारी यांना विचारले असता काही परवाना दिलेला नाही अशी माहिती त्यांनी सांगितली आहे. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, जालना.
आई, मला सांगा काय नाव आहे तुमचं, काय झालं?
कासाबाई पंढरनाथ तांगडे, ओडत ताकडा, पोखरीच्या शिवारात मी जमीन, गट नंबर सोळा.
हम्म.
संदीप आणि स- ये सुनील यांना,
पूर्ण नाव काय? पूर्ण नाव काय त्यांचं?
संदीप रामराव तांगडे.
संदीप रामराव तांगडे,
हम्म.
सुनील रामराव.
सुनील रामराव तांगडे त्यांना न विचारताना मो झाड तोड.
हम्म, हम्म.
पुन्हा म्हणतो काय करायचं तर करून घ्या. मी त्या झाड वाडी लावलं, मग झाड पाणी घातलं, मग पोरं बसणार होते, मग ढोर वास बसणार होते. मी त्याच्यासाठी झाड लावलं होतं, त्याच्यामध्ये तिथं बसणार होते, माझ्या ढोरासाठी सावलीसाठी मी झाड लावलं होतं.
हम्म, हम्म.
त्यांनी शासन कुठली शासकीय शासनाची परवानगी नाही घेता
को- या सं- हे कुठं तक्रार दिल्या का?
Police station.
Police स्टेशनला दिली.
वन विभागाला कळवलं.
बाया, मला सांग काय प्रकरण आहे, काय झालं होतं, काय नाव तुझं?
माझं शेती गट नंबर गट नंबर सोळा मध्ये पोखरी शिवारातील माझे एक झाडलं होतं लिंबाचं. माझं शिवारातील पोखरी शेती गटातील अ, शासनाची परवानगी न घेता माझं त- झाड तोडले गेलेलं आहे.
कोण तोडलं ते काय?
अ, संदीप रामराव तांगडे व सुनील रामराव तांगडे, ते तरी पण शिक्षक आहे, पेशावरनी शिक्षक आहे, तरी पण ते कोणाला न विचारता त्यांनी झाड तोडलेलं आहे माझं.
कशाच्या याच्यात तोडलं, कशाला तोडलं झाड?
जेसीबी द्वारे तोडलेलं आहे.
या संदर्भात तक्रारी वगैरे दिल्या?
तक्रारी मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे, भारत पोलीस स्टेशनला.
हम्म. वन विभागाला?
वन विभागाला पण द्यायची आहे.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
योग्य ती काय कायदेशीर कारवाई होत नाही, शासकीय कायदेशीर कारवाई व्हायची व्हायला पाहिजे.
संदीपचा अं, जो शिक्षक आहे आणि त- तुमच्या अगोदर यापूर्वी काही वाद होता का? काय वाद करणे, कशामुळे वाद अं, कोणता
वाद वाद काहीच नव्हता, वाद होता थोडा शेतीहून थोडा.
हम्म, हम्म. काय वाद होता सविस्तर काय?
वाद त्याला ज- जमीन आठ गुंठे जमीन मोजणी लागत होती त्याला.
हम्म, हम्म. मग दिली नाही का तुम्ही?
दिली त्याला, मोजणी करून दिली.
हम्म, हम्म. तरी पण वाद चालू आहे.
तरी पण वाद चालू आहे. त्यांना न विचारता माझं जा- गट नंबर सोळा मध्ये दिली जमीन, अं, स- त्याने झाड तोडलेलं आहे. पेशाने शिक्षक असून तो वादविवाद घालत असतो.
हम्म, हम्म.
कुठला न का विचारता आमच्या संग वाद घालत असतो. आता पण त्यांनी पोखरीच्या बायासोबत अं, वाद घातला होता काही दिवसापूर्वी. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
काय मागणी आहे तुमची पोलीस विभागाला व वन विभागाला?
शासनाला एवढीच, पोलीस विभागाला एवढीच मागणी आहे, फक्त कायदेशीर कारवाई व्हावी व्हावी.
काय नाव दादा?
माझं नाव कृष्ण पंढरनाथ तांगडे.
हा?
हा हा.
सरकार म्हणतो झाड ला झाड वाढवा आणि हे शिक्षक शिक्षक झाड तोडू लागला.
कोणी शिक्षक हा?
मास्तर.
नाव काय?
संदीप रामराव, सुनील तांगडे रामराव.